शिर्डीतल्या युनियन बँक परिसरातील रिंग रोड नजीक असलेल्या श्री दत्त मंदिर देवस्थान येथील मंदिरातील मूर्तीची काही विकृत प्रवृत्तीच्या अज्ञात व्यक्तींना विटंबना केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना समजताच शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून घटनेचा तपास सुरू केला आहे. दरम्यान बजरंग दलाचे सुरेंद्र महाले यांनी या घटनेचा निषेध करत यातील दोषींना तात्काळ ताब्यात घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
युनियन शिर्डीमध्ये जे युनियन बँक आहे त्या युनियन बँकच्या अगदी शिर्डीच्या मध्यवर्ती युनियन बँक आहे आणि युनियन बँकच्या शंभर मीटरवर दत्त गुरूंचं मंदिर आहे. त्या आज अतिशय दुर्दैवी घटना झाली की त्या दत्त मंदिरात घुसून कोणीतरी त्या मूर्तीची विटंबना केली, त्या मंदिर मूर्तीचे दोन्ही हात तोडले, अक्षरशः त्या मूर्ती हनुमानाची मूर्ती फेकून दिली, साईबाबांच्या फोटोचं विटंब विटंबना केली. अशा प्रकारे विटंबना करणाऱ्याला लवकरात लवकर शिर्डी पोलीस स्टेशनने लवकरात लवकर त्याला पकडावं व त्याला योग्य ती सजा द्यावी, योग्य ते त्याच्यावरती कारवाई करावी. अर्धा तासापूर्वीच अर्धा तासापूर्वीच आम्ही या माझ्या आमच्या एका कार्यकर्त्यांनी मला फोन केला की असं असं बजरंग दलाच्या एका कार्यकर्त्यांनी फोन केला मला आणि लगेच आम्ही शिर्डी पोलीस स्टेशनला रितसर कळवलं, काही आपल्या मा मा माध्यमांना कळवलं की काही आमच्या कार्यकर्त्यांना कळवलं आणि सगळ्यांनी एक एकत्र येऊन त्या ज्या जी घाले झा जी घटना झाली
किती वर्षापासून?
ते मला हे पाहिजे का पोलीस.
पोलीस स्टेशनला आम्ही रीतसर कळवलं आणि कळवल्यानंतर लगेच आमच्या कार्यकर्त्यांसह म्हणजे बजरंग दल विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांसह शिर्डी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहे, वम वमने साहेब आहेत त्या आणि शि शिर्डी पोलीस स्टेशनचे अनेक काही अधिकारी आहेत, ते लगेच त्या घटनास्थळी येऊन त्यांनी शहानिशा केली, सगळी चौकशी केली आणि जे झालेल्या घटनेचा सगळा काही जो बाय डाटा आहे त्यांनी तो घेतला. सी सी टी व्ही कॅमेरा आहे, त्या सी सी टी व्ही camera आता ते पडताळणी करत करत आहे. त्यांना मी एकच विनंती करतो की विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आम आम्ही त्यांना एकच विनंती करतो की लवकरात लवकर या विटंबना करणाऱ्या माणसाला लवकर शोधा आणि जो कोणी असेल त्याला योग्य त्या पद्धतीने त्याच्यावर कडक कारवाई करा.
तर या घटनेनंतर प्रशासन योग्य ती कारवाई करणार असून नागरिकांनी शांत राहण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.